हाय गाईज, तर आज आपण चिकन सिक्स्टी फाईव्ह बनवू. तर इथं चिकन चांग स्वच्छ धुवून घेतलं आहे. त्याच्यामध्ये हळद एक चम्मच, आणखी एक चम्मच जिरा पावडर, एक चम्मच चिली फ्लेक्स, एक चम्मच तिखट, त्याच्यानंतर इथं दोन तीन चम्मच आपण कॉर्नफ्लॉवर घेतलं. याच्या जागी तुम्ही तांदूळाचं पीठ पण घेऊ शकता. आता इथं एक चम्मच मीठ टाकून घेऊ आपण, आणखी निंबूचा रस, आणखी इथं मसाला जो होता अद्रक लसूणचा तो टाकून घेऊ. त्याच्यानंतर त्याला चांगलं मिक्स करून अर्ध्या घंट्यासाठी आपण ठेवून घेऊ. तोपर्यंत आपण इथं बिर्याणी बनवून घेऊ. कुकरमध्ये तेल टाकून घेतलं. इथं जिरं जिरा आणखी खडा मसाला, आणखी हे तमालपत्र, हे सर्व आपण तेलामध्ये टाकून देऊ. त्याच्यानंतर इथं अद्रक लसूणचं पेस्ट, आणखी कांद्याची पेस्ट टाकून घेऊ आपण. हे चांगलं मिक्स करून घेऊ. नंतर थोडीशी हळद, एक दोन चम्मच लाल तिखट, तुम्हाला जसं तिखट लागत तसं टाका तुम्ही, आणखी एक चम्मच मीठ. हे सर्वला मिक्स करून घ्यायचं. आता हे चिकन जे आपण घेतलं होतं धुवून ते त्याच्यामध्ये टाकून घेऊ. आता याला चांगलं मिक्स करून घेऊ. आपण इथं सर्व चिकन टाकून घेतलं. चिकन बिर्याणी बनवत आहे आपण. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. एक चम्मच हा मसाला टाकला, बिर्याणी मसाला, आणखी इथं घरकुल मसाला. त्याच्यानंतर इथं जे तांदूळ धुवून भिजू ठेवले होते ते टाकून घेऊ आपण. बासमती तांदूळ आहे.
कागद पाच रुपयाचा आणतो मी.
इथं सर्व तांदूळ टाकून घेऊ आपण.
त्यापेक्षा तर दुग्गी घ्यायला पुरते माझी.
त्याच्यानंतर याला चांगलं मिक्स करायचं.
तुला येते बी बनवतो मला नाही.
नंतर पाणी टाकून पाणी टाकून वरून सांबार टाकून होऊ द्यायचं. त्याच्यानंतर आपण जे इथं बनवलं होतं ना चिकन सिक्स्टी फाईव्ह, त्याला आपण तळून घेऊ. दोन्ही साईडनं चांगलं फ्राय होऊ द्यायचं.
फ्राय झाल्यावर.
तर इथं फ्राय झाला आहे, आता आपण हे काढून घेऊ. तर इथं आपलं चिकन सिक्स्टी फाईव्ह बनवून तयार आहे.